हाय एव्हरीवन, तर आज आपण कोबीचा पराठा कसा बनवायचा ते माझ्या कुकिंग ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर इकडे कुरकुरीत असा आणि खायला मऊसूत असा न फाटता आपण कोबीचा पराठा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर इकडे खूप छान असं लेयरवाला पराठा आपला रेडी होणार आहे. तर त्यासाठी मी इकडे कोबी बारीक किसून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जे जसं तुम्हाला किसून घेता येईल तसं तुम्ही बारीक असा कोबी किसून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इकडे मी त्याच्यामध्ये एक चमचा मीठ घालून त्याला एक मिनिट बाजूला ठेवून द्यायचा आहे. म्हणजे त्याला छान असं पाणी सुटतं. तर तोपर्यंत कोबीला पाणी सुटत आहे तोपर्यंत आपण इकडे त्यासाठी मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इकडे सात आठ मिरच्या आणि दोन दोन टेबलस्पून इतके जिरं आणि एक टेबलस्पून इतकं बडीशेप घेतलेली आहे. तर हे तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करू शकता, कारण मी एक कोबी मोठा कोबी बारीक करून घेतला होता, त्यामुळे मसालाही जास्त बनवलेला आहे आणि तो मिक्सरवरती व्यवस्थित असा बारीक वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर आपले हे करेपर्यंत व्यवस्थित असं कोबीला पाणी सुटलेलं आहे मिठामुळे. तर इकडे त्या त्यामधलं पाणी आपल्याला असं दाबून दाबून व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे. तुम्ही इकडे जेवढं पाणी व्यवस्थित त्याच्यामधलं काढून घेणार आहात तितका पराठा आपला छान होणार आहे. तर याच्यामध्ये जर पाणी राहिलं तर पराठा आपला फुटू शकतो, त्याच्यामुळे इकडं तुम्हाला जेवढं पाणी काढून घेता येईल तेवढं तुम्ही पाणी व्यवस्थित काढून घेणार आहोत. हाताच्या किंवा कापडाच्या साहाय्याने तुम्हाला जसं सोपं पडेल तसं तुम्ही यामधलं पाणी काढून घेणार आहोत. तर इकडं मी व्यवस्थित असं कोबीमधलं पाणी सगळ्या काढून घेतलेलं आहे. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपला असा मोकळा फडफडीत असा कोबी पाणी काढल्यानंतर झालेला आहे. तो आपण साईडला ठेवून देणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला इकडे पराठ्यांसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इकडे दोन ते तीन वाट्या गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे व त्यामध्ये आपल्याला चांगले कुरकुरीत होण्यासाठी इकडे बेसन पिठाचा एक चमचा टाकलेला आहे व त्यानंतर इकडे चवीनुसार आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालून इकडे मी मिक्सरवरच पीठ वाट मळून घेतले घेतलेलं आहे. तर तुम्ही हाताने मळू शकता, तुमच्याकडे मिक्सर असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये मळू शकता. तर इकडे आपल्याला फक्त एवढं लक्ष द्यायचं आहे की आपल्याला पीठ व्यवस्थित असं सॉफ्ट मळायचं आहे, मऊ एकदम मऊ मळायचं आहे. आपल्याला हार्डही मळायचं नाही आणि मीडियमही मळायचं नाही आहे, एकदम सॉफ्ट असं आपल्याला गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इकडं आपलं पीठ मळून रेडी झालेलं आहे. त्यानंतर आपण इकडे स्टफिंग बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इकडं गॅसवर कढई ठेवलेली आहे व त्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे इतके तेल ॲड केलेले आहे. त्यानंतर जिरे मोहरीचा एक चमचा ॲड के करून घेतलेला आहे. जिरे मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपण जे बनवलेलं मसाला होता तो टाकणार आहोत, लसूण, आलं आणि हिरव्या मिरचीचा. तर व्यवस्थित असा त्याला परतवून घ्यायचा आहे.
परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक चमचा इतकी हळद टाकणार आहोत. तर त्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा मसाला व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर मसाला थोडा साईडला करून मी इकडे दोन ते तीन चमचे इतके बेसन पिठाचे ॲड करणार आहे, कारण कोबीमध्ये जेवढे काही थोडेफार मॉइश्चर राहिलेले असेल तर हे बेसन पीठ शोषून घेणार आहे आणि आपलं सारण असं व्यवस्थित मोकळं फडफडीत होणार आहे. तर इकडं आपल्याला बेसन पीठ थोडंसं हलक्या रंगावर येईपर्यंत किंवा थोडंसं बेसन पिठाचा वास सुटेपर्यंत आपल्याला सुगंध सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इकडे आपले बेसन पीठ व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. नंतर त्यानंतर आपण इकडे जे कोबी कोबीमधलं पाणी काढून जो कोबी ठेवला होता तो आपण याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि त्यानंतर व्यवस्थित असं ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इकडे आपल्याला लगेच मीठ वगैरे काही ॲड करायचं नाही आहे. शेवटी आपल्याला इकडे मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे, कारण अगोदरच जर मीठ ॲड केलं तर कोबीला पाणी सुटू शकतं. आणि त्यानंतर मीठ झाल्यानंतर इकडे मी दोन पॅकेट जे छोटे मॅगीचे मिळतात, मॅगी मसाल्याचे मिळतात ते ॲड केलेले आहेत. तर मॅगी मसाला स्किप करू नका, कारण मॅगी मसाल्यामुळे खूप छान टेस्ट येते. तर तुम्ही हे जर हे लहान मुलांसाठी पराठे बनवणार असाल तर तुम्ही हिरव्या मिरच्या स्किप करू शकता आणि फक्त मॅगी मसाल्याचे पराठे खूप छान टेस्टला लागतात. तर इकडे मी व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घेणार आहे. मॅगी मसाला मॅगी मसाला कोबीमध्ये व्यवस्थित मिक्स होईपर्यंत आपल्याला हे सारण एक दोन मिनटं परतवून घ्यायचं आहे. तर इकडे व्यवस्थित आपलं सारण ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. तर आपल्याला थोडासा मोठा गॅस करून हे सारण परतवायचं आहे, कारण थोडंसं जरी पाणी आपल्याला सुटू द्यायचं नाही आहे. तर त्यानंतर शेवटी आपल्याला व्यवस्थित शेवटी आपल्याला कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही कोथिंबीरीची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तर इकडं थोडा वेळ आपल्याला मोठ्या गॅसवर सारण परतवून मी घेतलेलं आहे. तर इकडे रेडी आहे सारण. तर त्यानंतर आपलं सारण बाजूला ठेवून दहा मिनटे आपल्याला एकदम थंड करून घ्यायचं आहे. गरम सारण ला पर गरम सारण घेऊन पराठे करायचे नाही आहेत. तर इकडे तोपर्यंत आपलं गव्हाचं पीठ व्यवस्थित असं मऊसूत झालेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की की व्यवस्थित असं मिठा पीठ आपलं मऊसूत झालेलं आहे. तर इकडे मी मीडियम साईजचे उंडे तयार करून घेत आहे. तर खूप जास्त पराठ खूप जास्त मोठाही पराठा आपल्याला करायचा नाही आहे. जेवढा तुम्हाला छोटा करता येईल तेवढा तुम्ही छोटा करायचा आहे, कारण मोठा पराठा तुम्ही जर करायला गेलात तर तो साईडने फाटतो किंवा वरती तव्यावर टाकताना फाटतो किंवा आपण तो भाजताना आपल्याला उलटता येत नाही तेव्हा फाटतो. तर इकडे मी मीडियम साईजचेच उंडे करून घेतलेले आहेत आणि त्याला सुक्कं पीठ लावून साईडने आपल्याला अशी पारी करून घ्यायची आहे. जसं आपण मोदक भरतो तसं सेम, किंवा आपण जशी पुरणपोळी करतो तशी सेम. तर इकडे मी व्यवस्थित अशी पारी करून घेतलेली आहे व त्याच्यामध्ये दोन चमचे इतके आपले सार कोबीचे सारण भरून घेणार आहे. तर तुम्ही इकडे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आपण मऊसूद एकदम पीठ मळलेलं आहे, त्यामुळे दोन चमचे तर आरामात याच्यामध्ये बसत आहे, ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर तरी तुम्हाला जर कमी भरायचं असेल तर तुम्ही कमी भरू शकता. तर इकडे व्यवस्थित असं आपण मोदक जसा फोल्ड करून घेतो तसं व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि वरच्या साईडने आपल्याला थोडंही ओपन राहू द्यायचं नाही आहे, कारण त्यामधून सारण बाहेर बाहेर येऊ शकतं. तरी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला उंडा तयार करून घ्यायचा आहे. तर तसाच मी तुम्हाला दुसराही उंडा तयार करून दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आपल्याला साईडने असं व्यवस्थित असं पातळ पातळ करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर असे प्रोसेसने जमत नसेल तर तुम्ही ला आपल्या लाटण्याने ही लाटून घेऊ शकता. पुरी इतक्या साईडचं लाटायचं आहे आणि जाडच लाटायचं आहे व त्याच्यामध्ये अशा प्रकारे हातावर घेऊन त्या लाटीमध्ये आपण सारण भरून घेणार आहोत. आणि त्यानंतर असं वरच्या साईडने आपल्याला फोल्ड करून घेऊन व्यवस्थित असं आपण मो मोदक बनवतो तसं व्यवस्थित असं सगळं वरच्या साईडने फोल्ड करून बंद करून त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस तुम्हाला एकदम लक्षपूर्वक करायची आहे, कारण तुम्ही जितके छान उंडे बनवाल तेवढे तुमचे छान पराठे बनणार आहेत. तर इकडे आपले उंडे व्यवस्थित असे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला बनवून घ्यायचे आहेत व त्यानंतर थोडंसं सुक्कं पीठ लावून त्याला असं थोडंसं हाताने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे चारी बाजूने आपले सारण सारखे जाते. आणि आपल्याला खूप जोरजोरात पराठा लाटायचा नाही आहे, आपल्याला एकदम हलक्या हाताने आपण पोळी लाट पुरणपोळी लाटतो तसं तसा पराठा लाटून घ्यायचा आहे. आणि शक्यतो आपल्याला साईड साईडनेच पराठा लाटायचा आहे. आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्हाला मध्ये मध्ये तुम्ही सुक्कं पीठ त्याला लावून घेऊ शकता जर चिटकत असेल तर. तर इकडे साईड साईडने पराठा आपण लाटून घेत आहोत. आणि तुम्हाला खूप जास्त जाडही पराठा ठेवायचा नाही किंवा जास्त पातळही पराठा लाटायचा नाही आहे. जास्त तुम्ही पातळ लाटायला गेला तर तो फुटणार आहे. तर इकडे मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला पराठा व्यवस्थित असा लाटून घ्यायचा आहे. आणि इकडे मी अगोदरच तवा गरम करण्यासाठी ठेवून दिला होता. तर इकडे तव्यावर मी पराठा टाकलेला आहे. तर व्यवस्थित असा थोडासा भाजल्यानंतरच पराठा तुम्हाला उलटून घ्यायचा आहे. जर तुम्ही लगेच उलटायला गेला तर तो पराठा फाटू शकतो. तर इकडे आपल्याला दोन्ही साईडने तेल लावून भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला बटर किंवा तूप आवडत असेल तर तुम्ही तेही लावून भाजू शकता. मी इकडे दोन्ही साईडने तेल लावून व्यवस्थित असा पराठा भाजून घेत आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता आपला पराठा कुठे फाटलेला किंवा तुटलेला नाही आहे आणि कुठूनही सारण आपलं बाहेर आलेलं नाही आहे. जर तुम्ही व्यवस्थित असं सुटसुटीत सारण केलं आणि मऊसूद असं पीठ मळून घेतलं तर कोणताही पराठा तुमचा फसणार नाही आहे. एवढंच लक्ष आपल्याला ठेवायचं आहे. आणि आपल्याला इकडे पराठा दाबून दाबून भाजायचा आहे, कारण छान असा खरपूस तो छान भाजला जातो. तर इकडे आपला पहिला पराठा रेडी झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी दुसरा व्यवस्थित असा भाजून घेत आहे. तर इकडे दुसरा पराठा पहिल्या पराठ्यासारखा आपण व्यवस्थित असा भाजून घेणार आहोत आणि तेल लावूनच मी इकडे भाजत आहे. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही बटर किंवा तूप लावूनही भाजू शकता. तर इकडे तुम्ही बघू शकता आपला पुरणपोळीसारखा टम असा पराठा फुगत आहे. तर तुम्ही ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुमचे पराठे कधीच फसणार नाही. तुम्ही कोणत्याही गोष्टीचे किंवा कोणत्याही भाजीचे पराठे करा, हे खूप छान मऊसूत आणि बाहेरून असे खरपूस होणार आहेत. तर इकडे मी दुसरा तिसरा पराठाही तस त्याचप्रमाणे भाजून घेणार आहे. तर इकडे आपले व्यवस्थित असे पराठे तयार झालेले आहेत. तर इकडे मी तुम्हाला.